घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी. सहा मजली इमारत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणारे माझे प्रतिस्पर्धी आता नगरपंचायतमध्ये भ्रष्टाचारातून मागील 8 वर्षांत कमावलेले पैसे मतदारांना 10 ते 15 हजार रुपये मतांसाठी वाटत आहेत. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी कणकवलीत निवडणूक होत आहे. माझे स्वाभिमानी बाण्याचे कणकवलीकर मतदार अशा पैशाच्या बाजाराला विकले जाणार नाहीत. माझी ही नगरपंचायतची शेवटची निवडणूक आहे. शहराच्या परिवर्तनासाठी एक संधी द्या, असे भावनिक आवाहन शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर यांनी केले.
विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणारे माझे विरोधक, प्रतिस्पर्धी उमेदवार आज जी सत्तेमधनं जी लूट झाली, मी मागेच ज्यावेळी पहिली पत्रकार परिषद घेतली होती त्यावेळी मी आपल्याला सांगितलं होतं की फार मोठा भ्रष्टाचार हा गेल्या 8 वर्षामध्ये या नगरपालिकेमध्ये झालेला आहे आणि तेच लुटलेले पैसे, जनतेचे लुटलेले पैसे आज प्रत्येक मतदारांपर्यंत जवळजवळ प्रत्येकी 10,000 ते 15,000 रुपये मताचा दर हा त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. ज्या दिवशी निलेश राणेंचा प्रचारसभा माझ्या निवासस्थानासमोर झाली, त्याचवेळी अशा पद्धतीनं सर्व शहरामध्ये प्रत्येक मतदाराला 10 ते 15 हजार रुपये प्रतिमत अशा पद्धतीनं मताचं पैशाचं वाटप त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. खरं तर मी ज्यावेळी शहर विकास आघाडी केली आणि ज्यावेळी या निवडणुकीच्या समोर सक्षम पर्याय म्हणून त्या ठिकाणी उभा केला, त्याचवेळी मी सांगितलेलं होतं की अशा पद्धतीनं पैशाचं वाटप होणार आहे. कणकवलीच्या स्वाभिमानी जनतेला पैशानं विकत घेतलं जाणार आहे. पण मला विश्वास आहे की माझ्या कणकवलीतील सुज्ञ मतदार हे पैशानं त्या ठिकाणी विकले जाणार नाही. खरं तर निवडणुकीच्या निमित्तानं मतदार हा राजा आहे आणि कुठंतरी संदेश पारकर अशा पद्धतीनं सगळ्या विरोधकांची एकत्र करून जी शहर विकास आघाडी मी निर्माण केल्यामुळे, मी त्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार रिंगणात उतरल्यामुळे कुठंतरी ही मतांची किंमत ही त्या ठिकाणी वाढलेली आहे, निर्माण झालेली आहे. आणि म्हणून माझी लढाई ही लोकशाही या शहरातली वाचवण्यासाठीची आहे. कितीही प्रकार अशा पद्धतीचे झाले तरीही मी निवडणूक म्हणजे मी लढणारच आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा पद्धतीची ही निवडणूक या ठिकाणी होते. आणि मी सगळ्यात पहिल्यांदा सांगितलं होतं, जो नारा दिला होता की भयमुक्त कणकवली आणि भ्रष्टाचारमुक्त कणकवली याच्यासाठीची आमची लढाई आहे. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, कणकवलीकरांचा जो स्वाभिमानी बाणा आहे त्यामुळे माझा मतदार कितीही त्या ठिकाणी आमिष, प्रलोभनं आणि अशा प्रकारे पैशाचा बाजार जरी त्या ठिकाणी मांडला गेला तरी हा मतदार हा त्या ठिकाणी या सत्ताधाऱ्यांना, या भ्रष्ट टोळीला त्यांची जागा त्या ठिकाणी दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. खरं तर मी कणकवलीच्या मतदारांना विनम्र असं आवाहन करतो की मी राजकारणामध्ये गेल्या 30-35 वर्षामध्ये अनेक निवडणुका लढवल्या, अनेक राजकारणातले चढउतार पाहिले, अनेक जय पराजय पाहिले आणि म्हणून मी जनतेला विनम्र असं आवाहन करतो की माझी ही नगरपंचायतीची शेवटची निवडणूक आहे. एक संधी मला तुम्ही द्या, एक संधी परिवर्तनाला द्या. जो काय कारभार या शहरामध्ये चाललेला आहे या कारभाराच्या विरोधामध्ये आपण आपलं मतदान त्या ठिकाणी करा आणि जो काय विकास शहराला, शहरवासियांना, मतदारांना, जो जनतेला जो अपेक्षित आहे तो विकास आम्ही नक्की करू.
मूलभूत सुविधा, रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण याच्याबरोबर विकासाची एक ब्लू प्रिंट घेऊन आम्ही शहरवासियांच्या समोर त्या ठिकाणी जाणार आहोत. आमचे प्रचाराचे मुद्दे भयमुक्त कणकवली, भ्रष्टाचारमुक्त कणकवली जरी असली तरी सत्ता आल्याच्या नंतर आम्ही कणकवलीकरांसाठी कुठला विकास त्या ठिकाणी करणार आहोत या विकासाची सुद्धा ब्लू प्रिंट आमच्यासमोर तयार आहे. शहराच्या डेव्हलपमेंट प्लॅनच्या नुसार जी आरक्षणं आहेत ती आरक्षणं आम्ही नक्की त्या ठिकाणी विकसित करू. एक शहराला एक भव्य येत्या 5 वर्षामध्ये एक क्रीडांगण देऊ, एक भाजी मार्केट, एक फुल मार्केट देऊ. सगळ्या जनतेसाठी, तरुण असतील, तरुणी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, या शहरातले सगळे नागरिक असतील, मतदार असतील, यांच्यासाठी एक सुसज्ज असा एक मल्टीपर्पज हॉल की ज्याच्यामधनं सगळ्या विविध क्षेत्रातल्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यांना एक भव्य अशा प्रकारचं एक संकुल निर्माण करून त्यांच्या ज्या गरजा आहेत, त्यांचे जे प्रश्न आहेत, त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्याचं एक केंद्र आम्ही त्या ठिकाणी बनवू या मल्टीपर्पज हॉलच्या माध्यमातून. आणि वेगवेगळी प्रशिक्षणं असतील, वेगवेगळ्या क्रीडा असतील, वेगवेगळ्या सांस्कृतिक चळवळी असतील, ह्या सुद्धा चळवळी त्या त्या निमित्तानं त्या मल्टीपर्पज हॉलमध्ये निर्माण कशा करता येतील. आणि जे एखादा सुंदरसा जलतरण तलाव असेल, एखादी कला अकॅडमी असेल, वेगवेगळं व्हिजन घेऊन विकासाची ब्ल्यू प्रिंट घेऊन सुद्धा आम्ही त्या ठिकाणी येणार आहोत. येणाऱ्या 5 वर्षामध्ये कसं नियोजनबद्ध विकास हा शहरातल्या ज्या विविध करांच्या मार्फत येणारा जो कर आहे, टॅक्सेशन आहे, त्याचा कर असेल, केंद्र सरकार राज्य सरकारच्या विविध ज्या योजना आहेत त्या सगळ्या योजनांच्या मार्फत त्या ठिकाणी विकासाला खऱ्या अर्थानं चालना दिली जाईल आणि कणकवली शहराचा एक शाश्वत विकास करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी माझा राहील. कारण या जिल्ह्यातलं हे महत्त्वाचं शहर आहे, एक महत्त्वाचं व्यापारी केंद्र आहे, महत्त्वाचं एक सांस्कृतिक केंद्र आहे, एक महत्त्वाचं एक राजकीय केंद्र आहे. आणि मग त्याच धर्तीवर किंवा तशा पद्धतीचं एक चांगलं काम या शहरामध्ये उभा करण्याचा माझा त्या ठिकाणी प्रयत्न राहील. याच्यामध्ये जे सगळे विविध जे पक्ष आहेत, आम्ही सगळ्या पक्षांची साथ त्या ठिकाणी घेतली आहे. काँग्रेस आहे, शिंदे सेना आहे, शिवसेना आहे, या सगळ्यांना त्या ठिकाणी विश्वासात घेऊन जास्तीत जास्त विकासाचा निधी, मी तर सगळ्या नेत्यांना सांगितलेलं आहे की नगरपंचायतची सत्ता कणकवलीकरांनी हातात दिल्यानंतर जवळजवळ 50 कोटी ते 100 कोटीचा निधी हा शहराला त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. आणि मग ती त्या ठिकाणी सत्तेमधनं त्या ठिकाणी असेल, जे जे अधिकार असतील त्याच्यामधनं त्या ठिकाणी पैसे आणून कणकवलीकरांचा त्या ठिकाणी सर्वांगीण विकास त्या ठिकाणी केला जाईल. आणि म्हणून मी परत एकदा सांगतो की जनतेचे जे लुटलेले पैसे आहेत गेल्या 8 वर्षामध्ये या शहरातनं, तेच पैसे कुठंतरी त्याच्यातले 10% पैसे वाटण्याचा हा प्रयत्न आहे. आणि म्हणून मतदाराची किंमत त्या ठिकाणी ठरवलेली आहे. प्रत्येक मताला 10,000 ते 15,000 रुपये किंमत ही या मताची त्या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून याचा कुठेही परिणाम, जर तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार होता तर तुम्हाला पैसे वाटण्याची वेळ का आली? का दुकानी त्या ठिकाणी तुम्ही पैसे वाटताय? म्हणजे तुम्हाला पराभवाची चाहूल लागलेली आहे. तुमचा पराभव मोठ्या मताधिक्याने होतोय हे तुमच्या लक्षात आल्याच्या नंतर तुम्ही आता शेवटचं अस्त्र हे जे काही पैशाचं आहे हे तुम्ही आता काढलेलं आहे. पण याचा कोणताही परिणाम माझ्या कणकवलीच्या जनतेवर त्या ठिकाणी होणार नाही. माझी कणकवली ही या शहर विकास आघाडीवर त्या ठिकाणी विश्वास दाखवेल आणि एक सुंदर कणकवली, एक सर्वांगीण विकासाकडे प्रगतीकडे जाणारी कणकवली, एक शांत कणकवली, अशा पद्धतीचे एक सुंदर नियोजन आम्ही या शहराचं त्या ठिकाणी करणार आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.